नमस्कार, ranragini न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत प्रहार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा सौ संजीवनी बारंगुळे अ, आहेत. तर अ, प्रहार संघटनेचे जे अ, बच्चूभाऊ कडू आहेत ते अ, मोझर या ठिकाणी आंदोलनास बसलेले आहेत. तर अ, या आंदोलनाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे हे यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आमचे दिव्यांगाचे हृदय सम्राट शेतकरी संघटनेचे बच्चूभाऊ अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी, जेथे संत तुकडोजी महाराज यांच्या समाधीच्या पायथ्याशी बसून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी आंदोलनाला बसलेले आहेत. खरं तर हे जी मागणी आहे एकदम रास्त आहे. ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागली होती त्यावेळी या सरकारने स्वतः शब्द दिलेला होता की आमचं सरकार जर निवडून आलं तर आम्ही शेतकऱ्यांची पहिल्यांदा सरसकट कर्जमाफी करू. तर तो जी दिलेला शब्द आहे तो आत्तापर्यंत पाळला गेला नाही. दुसरा मुद्दा, दिव्यांगाचं जी पेन्शन आहे, दिव्यांगाला आम्ही सहा हजार रुपयेपर्यंत पेन्शन मागतोय. एक तर दिव्यांग बांधव ज्याला चालता येत नाही, बोलता येत नाही, ऐकता येत नाही, स रगडत चालतो, त्याला कामधंदा व्यवसाय होत नाही, तर त्यासाठी बच्चूभाऊ म्हणतात की दिव्यांग बांधवाला सहा हजार रुपयापर्यंत पेन्शन असावी. अशा विविध मागण्या घेऊन शेतकरी सरसकट कर्जमाफी घेऊन सतरा मागण्या अशा घेऊन मोझरी येथे बच्चूभाऊ आंदोलनाला, अन्नत्याग आंदोलनात चौथा दिवस आहे, ते तिथं बसलेले आहेत.
अ, आज चार दिवस झालं म्हणतायत की अ, बच्चूभाऊ कडू तिथं व आंदोलनासाठी बसले आहेत. मग अ, या पार्श्वभूमीवर सरकारने काही अ, अ, त्याच्याविषयी काही पाऊल उचललेलं आहे का, किंवा अ, याच्याविषयी काय सांगाल?
खरं तर सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. सरकाराला म्हणजे कसलंही कोणाचंही देणं घेणं नाही. ज्यावेळी विधानसभेची निवडणूक असो, ज्यावेळी त्यांचा काही स्वार्थ असेल, आता तुम्हाला माहीतच आहे, निवडणुकीच्या वेळी लाडक्या बहिणीला एक आश्वासन दिलं होतं, लाडक्या बहिणीची योजना त्यांनी राबवली, त्यामध्ये त्यांचा स्वार्थ होता. त्यावेळी एक वेळा सांगितलं की एवढे एवढे डॉक्युमेंटरी पूर्ण करा आणि मग लाडक्या बहिणीची योजना. नंतर लगेच त्यांना वाटलं की एवढ्या डॉक्युमेंटरी पूर्ण करून लाडक्या बहिणीला आपण योजना देऊ शकत नाही. त्यावेळी लगेच त्यांनी जाहीर केले की सरसकट लाडक्या बहिणीला योजना आम्ही देणार. मग याचा अर्थ काय समजायचा की त्यांनी लाडक्या बहिणीचं मत मतदान जे आहे ते विकत घेतलेलं आहे.
त्यांनी मतदान विकत घेतलेलं आहे. स्वार्थापोटी लाडक्या बहिणीला आमिष दाखवलं आहे आणि मतदानसुद्धा विकत घेऊन त्यांनी निवडून आलेले आहेत. आणि याच्यामध्येच आता सुद्धा लाडक्या बहिणीचं सुद्धा बघा, लाडक्या बहिणीला त्यावेळी सरसगट लाडक्या बहिणीची योजना राबवली. आता ते काय म्हणतात की हे बसत नाही, ते बसत नाही, त्यावेळी आम्हाला कळालं नाही, आता आमच्या चुका आम्ही पदरात घेऊ आणि आता इथून पुढं त्यांना जे काही त्याच्यामध्ये बसतील त्यांनाच घेणार आणि बाकीचे गाळणार. पण असं का? त्यावेळी तुम्ही सरसकट दिले ना, मग त्यांच्या लाडक्या बहिणींचा सुद्धा ह्या सरकारने स्वार्थापोटी वापर केलेला आहे आणि त्यांना सुद्धा त्यांनी ठेंगा दाखवण्याचा तर प्रयत्न केलेलाच आहे. आता दुसरा मुद्दा, आता सरकाराचं म्हणताय, सरकारांना क्रांतिकारी जनतेसाठी लढणारी लढाव्या नेते नको आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही बघितलेलं आहे, आपले जरांगे पाटील दोन अडीच वर्षापासून मराठा आरक्षणासाठी लढतायत. पंधरा पंधरा आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस ते उपोषणाला बसतायत, तरीसुद्धा ह्या सरकाराला जाग येत नाही. म्हणजे यांना काय करायचं आहे, लढणारे जनतेसाठी सेवा करणारे लोक नको आहे, त्यांना पूर्ण सगळ्यांना संपवून टाकायचं आहे. यांना फक्त चोरी चपाटी आणि ह्याच्यामध्ये त्यांना राहायचं आहे. आता जरांगे पाटलाचं तर आपण बघतोय, आता बच्चू भाऊ शेतकऱ्यांसाठी लढतायत, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफी सरसकट व्हावी. बच्चू भाऊ अंगचं बोलतायत का? बच्चू भाऊनी अगोदर तर मागणी केलेलीच होती, परंतु ज्यावेळी दोन आताचे जी विधानसभेची निवडणूक होती त्यावेळी ते स्वतः काय म्हणाले की ज्यावेळी तुम्ही आम्हाला निवडून द्या, पहिल्यांदा सरकार आपलं आल्याबरोबर मी शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 करणार. हा कोण म्हणला? देवाभाऊ म्हणला. मग आता कुठे गेला देवाभाऊ? जनतेला दिसत नाही का? देवाभाऊन शब्द द्यायचे वेगळे आणि वागायचं वेगळं. आणि आपले हे अजित अजित पवार अजित पवार तर म्हणाले होते मला निवडून दिलं, आमचं सरकार आलं की पहिल्यांदा मी शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ करणार आणि जर नाही केलं तर मी पवाराची अवलाद नाही नाव सांगणार. मग ही अवलाद कुणाची आहे? ही पवाराची अवलाद आहे का नाही? ह्या जनतेला, महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे. आज महाराष्ट्रातील शेतकरी किती दुःखी आहे. आता तुम्ही कालचा पावसाळा बघितलेला आहे, उन्हाळ्यामध्ये भर उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये पाऊस पडला, आता पाऊस आला, मग ह्या शेतकऱ्याचा विचार करणार कोण? जर शेतकऱ्याला बळीराजा म्हणत असेल तर नाव नुसतं बळीराजा म्हणून जमत नाही, तर शेतकऱ्याचं सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी दिव्यांगाचे हृदय सम्राट शेतकऱ्याचे नेते आमचे बच्चूभाऊ मोझरी येथे उपोषणाला अन्नत्यागाला बसलेले आहेत.
अ, विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याला आता काही कालावधीसुद्धा गेलेला आहे, परंतु आताच अ, जे बच्चूभाऊ कडू आंदोलनाला बसले आहेत ते आता ह्या वेळेसच का बसले आणि तुकडोजी महाराजांच्या समाधीच्या पायथ्याशीच का बसले, ह्याचं काही विशेष कारण आहे?
हो, तुकडोजी महाराजांनी जे काही त्यांचं ग्रंथ लिहिला आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या व्यथा आणि शेतकऱ्याची मागणी पूर्ण स्पष्टपणे लिहिलेले आहे. मग बच्चू भाऊनी त्यांच्याच पायथ्याशी त्यांचाच एक वसा म्हणून तिथून शेतकऱ्यांचं जे संघटन आहे, जे शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, शेतकऱ्याची चळवळ आहे, तिथून त्यांच्या आशीर्वादाने सुरू केलेली आहे, त्यांच्या पायथ्यापाशी बसून केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, सहा महिने झाले विधानसभेची निवडणूक झाली, सहा महिने झालं त्यांचं सरकारसुद्धा स्थापन झालेलं आहे, त्यांचं गोडगबाळ वाटण्यासुद्धा झालेलं आहे, त्यांना पदंसुद्धा जाहीर झाले, पण अद्यापही या सरकारला आपल्या शेतकऱ्यासाठी जी काय त्यांनी शब्द दिलेले होते ते आत्तापर्यंत पाळले नाहीत. तर ते शब्द पाळावा यासाठी आज आठवण म्हणून बच्चूभाऊ ते स्वतः बोललेले आहेत, शेतकऱ्याचं सरसकट आम्ही कर्जमाफी करू. मग हे जे दिलेला शब्द आहे ते पाळणार कधी? मग ही आठवण करून देण्यासाठी बच्चूभाऊंनी हे आंदोलन उभा केलेलं आहे.
अ, आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे, तरी सरकारनं कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. एक प्रहारचे मावळे म्हणून प्रहार संघटना अ, ये- म्हणजे उद्या परवा म्हणजे ह्या येत्या काळामध्ये जर सरकारनं कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही तर आपण दिव्यांग मावळे याच्यासाठी काय निर्णय घेत आहे?
हे पहा, एकतर लढवय्ये नेते आपल्याला पाहिजेत. माननीय जरांगे पाटील असतील, बच्चूभाऊ असतील. माननीय जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढतायत, त्यांची आपल्याला गरज आहे. शेतकरी नेते म्हणून बच्चूभाऊंची गरज आहे. जर हे लढवय्ये नेतेच जर राहत नसतील, ह्या सरकारातल्या सत्तेतल्या आपण सांभाळलेल्या, आपण निवडून दिलेल्या ह्या बियाणाला आपण कसा घास चारणार? यांना वाटत असेल की आम्हाला निवडून दिले, आम्ही पाच वर्ष सत्ता बघू, पण एवढ्यानं काही भागलेलं नाही. जर अशा नेत्यांना त्यांचा त्या नेत्यांनी आपल्या जे लढावे नेते आहेत त्यांचा जर त्यांनी काटा काढायचा ठरवला असेल, पण इथून आम्ही आता गप्प बसणार नाही. पूर्ण महाराष्ट्रातली जनता आता सुज्ञ आहे, सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की ही जी सत्ताधारी लोक आहेत ही गेंड्याच्या कातडीची लोक आहेत, तीन चाकाचं सरकार आहे, तीन नऊ दोन दोन नवरे एक बायकोचं सरकार आहे आणि हे कशा पद्धतीनं चालतंय हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. पण तात्काळ जर या आंदोलनाकडे लक्ष दिलं नाही तर आज आमच्या barshi तालुक्यामध्ये निवेदन दिलेलं आहे. निवेदन देऊन त्यांना सांगितलेलं सुद्धा आहे सरकारला की तात्काळ या आंदोलनाकडं लक्ष वेधित करावं. जर नाही लक्ष वेधित केलं तर आम्ही पुढं इथून पुढं उग्र आंदोलनं करणार. चौदा तारखेपर्यंत शांतीच्या भूमिकेनं आम्ही आंदोलनं करतोय. जर आपल्या सरकारने जर आंदोलनाकडं बच्चूभाऊकडं जर दुर्लक्षित केलं, त्यांच्या जर तब्येतीला काही कमी जास्त झालं तर इथून पुढं पूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या दिव्यांगाचे हृदय सम्राट शेतकऱ्याचे नेते त्यांनाच काय झालं तर या सरकारला काय करायचं आहे? पण इथून पुढचं जे उग्र रूप असणार आहे त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असणार आहे, याचं त्यांनी नोंद घ्यावी.
अ, थोडक्यात काय तर फक्त बच्चूभाऊ कडू हे आंदोलनास बसलेले नाही आहेत, तर प्रत्येक दिव्यांग बांधव हा मोठ्या अ, चळवळीने उभा राहणार आहे त्यांच्या पाठीमागं. आणि याचबरोबर आज अ, आपले अ, मराठ्यांचे दैवत जरांगे पाटील हे अ, बच्चूभाऊ कडू यांना भेटण्यासाठी गेलेले आहेत. तर त्या संदर्भात आज barshi चे जरांगे म्हणून ओळखले जाणारे आनंद काशीद ही आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्या या भेटीसाठी त्यांचं काय मत येतं हे आपण बघू.
अ, सर्वप्रथम रणरागिणीच्या दर्शकांना मी सांगू इच्छितो की आता जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चूभाऊ कडू यांनी जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्यामध्ये आपण सर्वजण ताकदीने सहभागी होऊ. उद्यापासून आपण या आंदोलनाची दिशा बदलून अतिशय ताकदीनं barshi तालुक्यामध्ये आंदोलन उभा करून सरकारला जिरीस आणण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करणार आहोत. आणि आज जे जरांगे पाटील आणि श्रीमान बच्चूभाऊ कडू यांची भेट झाली, या भेटीमध्ये जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संघटनांना आणि त्यांच्या प्रतिनिधींना आव्हान केलेलं आहे की तुम्ही सर्वजण एकत्र बसा आणि एकत्र बसून एक निर्णय आम्हाला सांगा की महाराष्ट्र कधी थांबवायचा, महाराष्ट्रामध्ये चक्काजाम कधी करायचं, महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको कधी करायचं. हा वरून आम्हाला आदेश येईलच शेतकरी संघटनेचा. परंतु आता जे बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन चालू आहे हे याच्यासाठी चालू आहे की ह्याच सरकारनं आश्वासन दिलं होतं, इलेक्शनमध्ये मतं घेण्यासाठी सरकारने आज सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमची सरसकट कर्जमाफी करू, तुम्ही आम्हाला निवडून द्या, लाडक्या बहिणीचा जो दीड हजाराचा हप्ता आहे तो आम्ही एकवीसशे रुपये करू, तुम्ही आम्हाला निवडून द्या, महागाई संपवू, तुम्ही आम्हाला निवडून द्या, नोकरी आम्ही निर्माण करू. पण प्रत्यक्षात आतापर्यंत यापैकी एकही गोष्ट या सरकारने केलेली नाही. जनतेच्या महाराष्ट्रातील सगळ्या लक्षात आलेला आहे, बच्चूभाऊ कडूंच्या लक्षात आलेला आहे, जरांगे पाटलांच्या लक्षात आलेला आहे आणि सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलेला आहे सर्वसामान्य की हे सरकार म्हणजे लबाडाचा अवतार आहे, जेवल्याशिवाय काय खरं नाही. हे फक्त तुम्हाला आश्वासन देणार, प्रत्यक्षात करणार काहीच नाही. बरं, सांगितलंय कोणी हे करतो म्हणून सरकारनेच सांगितलंय, म्हणजे ह्याच पुढाऱ्यांनी सगळ्यांनी ह्यांच्या अजेंडांचं एकवीस मलिक कलमी का काहीतरी कार्यक्रम होता, त्याच्यामधली ही त्यांची एक कलम कलम आहे त्यांचं, म्हणजे एक आश्वासन आहे महाराष्ट्राला दिलेलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. परंतु आतापर्यंत कर्जमाफीच्या क वरती सुद्धा चर्चा या महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळानं आणि मुख्यमंत्र्यांनी, दोन उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आणि बच्चूभाऊंच्या लक्षात आलेलं आहे की हे सरकाराचं फसवं आश्वासन आहे, हिल्लाबाडाचा अवतार आहे, जेवल्याशिवाय काय खरं नाही. म्हणून आता आमची कर्जमाफीचं तुम्ही काय करता हो, कर्जमाफी आम्हाला द्या, तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, आमची मागणी नाही, आम्हाला पाहिजेच ती कर्जमाफी. आता शेतकरी प्रचंड अडचणीत आहे.
ऐन उन्हाळ्यामध्ये प्रचंड पाऊस पडलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांची त्या काळामध्ये शेतीच्या मेहनतीची कामं असतात, जी काय थोडंफार पाणी असणाराकडं जी बागायत काय थोडंफार केलेलं असतं ती काढणीचा टाईम होता ती, आणि अशाच वेळेस पाऊस पडलाय. आंब्याचं नुकसान झालेलं आहे, जांभळाचं नुकसान झालेलं आहे, पपईचं नुकसान झालेलं आहे, केळीचं नुकसान झालेलं आहे, द्राक्ष बागेचं नुकसान झालेलं आहे. आणि सरकार मात्र पंचनामा करण्याच्या पलीकडे आणखी गेलेलं नाही. म्हणजे सरकार पुन्हा मी तेच सांगतो की हे लबाडाचा अवतान आहे, जेवल्याशिवाय काय खरं नाही. म्हणून आता बच्चू भाऊनी जो निर्धार केलेला आहे की एकतर कर्जमाफी किंवा माझी अंत्ययात्रा, आम्हाला या माध्यमातून मी सांगतो बच्चू भाऊ तुम्ही पहिल्यांदा तुमचा जीव सांभाळा, कारण तुमच्यासारख्या लढणाऱ्या नेत्याची गरज या महाराष्ट्राला आहे. तुम्ही स्वतःच्या जीवावर येईपर्यंत थांबू नका. आम्ही तुमच्यासोबत आहोत. इथून पुढच्या काळात आपण आंदोलनाची पाहिजे तर दिशा बदलू, पण या सरकारकडनं आपल्या न्याय आणि हक्काच्या मागण्या आपण पदरात पाडून घेऊ. मी पुन्हा एकदा barshi तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं सांगतो की बच्चू भाऊंच्या सोबत या barshi तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव आहेत आणि सगळा मराठा समाज बच्चू भाऊंच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभा आहे. उद्या barshi तहसील कार्यालयासमोर बच्चू भाऊंच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आम्ही घंटानाद आंदोलन त्या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर करत आहोत. मला खात्री आहे barshi तालुक्यातील असंख्य शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि बच्चू भाऊंना पाठिंबा देतील. आणि इथून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी कोणी कुठलंही आंदोलन करू द्या, त्याच्यासोबत barshi तालुक्यातील सर्वसामान्य या ठिकाणी बांधव खांद्याला खांदा लावून उभा राहील.
फक्त पाठिंबा अ, देतोय असं नाही, तर पाठिंब्यासोबत बच्चूभाऊ आपण आपले आरोग्य सांभाळा असंही कळकळीची विनंती आनंद काशीद यांनी बच्चूभाऊंना केलेली आहे.